नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम सी क्यू सिरीजमध्ये पॉलिटीमध्ये पुढची सिरीज आपल्याला त्या ठिकाणी बघायची आहे. कशा पद्धतीनं आपण आतापर्यंत बघितलेल्या ज्या टेस्ट सिरीज होत्या त्याच्यामध्ये ही जी पुढची आपल्याला पा सहावी सत्तावीस नोव्हेंबर या दिवशीसाठीची आपली जी त्या ठिकाणी टेस्ट बघायची आहे ती कुठल्या विषयासाठी आहे, तर त्याचा विषय आहे भारतीय न्यायमंडळ. याच्यासाठी येणारे प्रश्न आपल्यासमोर त्या ठिकाणी येत आहेत. राज्यशास्त्र रिलेटेड असणारी ही न्यायपालिकेशी संबंधित असणारी एमसीक्यू टेस्ट सिरीज आपल्यासमोर आहे. मित्रांनो, पहिला प्रश्न एकदा बघून घ्या. दोन हजार सतरामध्ये सर्वोच्च न्यायालयाने ट्रिपल तलाक बद्दल त्याला त्या ठिकाणी तलाक हे बिद्दत असं देखील म्हटलं जातं, याबाबत दिलेल्या निकालाबाबत कोणते विधान किंवा विधाने सत्य आहेत? आपल्याकडं अ ब क असे चार विधान आपल्या समोर आहेत आणि त्याच्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी ओळखायचं आहे की पुढचं पैकी कुठलं विधान बरोबर आहे. या अनुषंगाने पर्यायी उत्तर बघा. विधान अ, सर्वोच्च न्यायालयाने तीन विरुद्ध दोन बहुमताने तिहेरी तलाक अवैध किंवा घटनाबाह्य घोषित केला. कल ब, कलम पंचवीस अन्वये धर्माच्या फक्त अत्यावश्यक आचरण पद्धतीला संरक्षण प्रदान केले जाते किंवा केले आहे. आणि क, या विषयावर संसदेला दोन वर्षाच्या आत कायदा करण्याचा आदेश दिलाय. मित्रांनो, यासाठी तुम्हाला Currentaffairs रिलेटेड सर्वोच्च न्यायालयाचे दिलेले निकाल गृहीत धरावे लागतील, थोडेसे अभ्यासावे लागतील. काय आहे हे निकाल या पद्धतीनं, तर साधारणतः हा दोन हजार निकाल सतराचा जर बघितला तर याच्यानुसार तुम्हाला तीन पैकी कुठला करेक्ट पर्याय आहे, तर सर्वोच्च न्यायालयाने तीन विरुद्ध दोन बहुमताने तिहेरी तिहेरी तलाक अवैध घोषित केला का? हो, हे अवैध घोषित केलेला आहे. आपल्याकडे अवैध घोषित केला आहे का? हो, तिसरा पर्याय, पहिला पर्याय बरोबर आहे. कलम पंचवीस अन्वये धर्माच्या फक्त अत्यावश्यक आचरण पद्धतीलाच संरक्षण मिळेल. अत्यावश्यक आचरण पद्धतीमध्ये तलाक येत नाही असा निकाल त्यांनी दिलेला आहे. त्याच्यामध्ये काय येईल, नमाज पठण करणं अत्यावश्यक धर्माचरणामध्ये भाग येतं. जसं शीख धर्मियांमध्ये पगडी, कड, कृपण, केश हे जसं अत्यावश्यक आचरण पद्धतीचा भाग आहे, तसं मुस्लिम धर्माचरणानुसार तलाक देणं हा बेसिक म्हणजे अत्यावश्यक आचरण पद्धतीचाच भाग मांडण्यात आला नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी विधान ब पण बरोबर आहे. या विषयावर संसदेला दोन वर्षाच्या आत कायदा करावा. दोन वर्षाची अशी काही मुदत दिली नव्हती, फक्त कायदेमंडळाला, सरकारला असं थोडंसं त्या पद्धतीनं तुम्ही याबाबत योग्य तो निर्णय घ्या याबद्दलचं आवाहन या माध्यमातून केलं होतं. म्हणून पर्याय क्रमांक दोन प्रश्न क्रमांक एक त्याचा करेक्ट उत्तर त्या ठिकाणी काय आहे? पर्याय क्रमांक दोन हे त्याचा करेक्ट पर्याय आहे. या अनुषंगाने कलम पंचवीस ते अठ्ठावीस अंतर्गत धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार जो मिळतोय त्या पातळीवर याच्याबद्दलचा त्या ठिकाणचा प्रश्न होता. आता प्रश्न क्रमांक पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे, कोणत्या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने वटहुकूम करण्याबाबत राष्ट्रपतींची खात्री अयोग्य हेतू असल्या कारणाहून तिला न्यायालयात आव्हान देता येऊ शकते असा निकाल दिला होता? या अनुषंगाने हा प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयानं वटहुकमाबाबत दिलेला हा निकाल कुठल्या खटलामध्ये याबद्दलचं मत व्यक्त केलं, तर याच्याबद्दल हा दिलेले वेगवेगळे खटले आहेत. आपल्याला माहिती आहे केशवानंद भारती हा बेसिक खटला आहे संपत्तीच्या बद्दल, मनेका गांधी पर्सनल लिबर्टी बद्दलचे अधिकार आहेत याबद्दल त्या ठिकाणी कुपर खटला मात्र वटहुकूम काढण्याबाबत त्या ठिकाणी ओळखला जातो. एकोणीसशे सत्तरच्या कुपर खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने वटहुकूम काढण्याबाबतचा राष्ट्रपतींचा जो अधिकार आहे याच्याबद्दल अयोग्य हेतू हेतू या कारणाहून असल्या कारणाहून तिला न्यायालयात आव्हान देता येऊ शकते या अनुषंगाने त्या ठिकाणी काय दिलेला आहे, निकाल दिलेला आहे. याचा अर्थ काय, अयोग्य वटहुकूम न्यायालय रद्द करू शकतं. थोडंसं वर्डिंग त्यांनी केलेली आहे, ती वर्डिंग साध्या भाषेत समजून घ्यायचं तर अयोग्य वटहुकूम न्यायालय रद्द करू शकतं या अर्थाने न्यायालयाचा हा अधिकार आहे. एकोणीसशे सत्तर मध्ये कुपर खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं याबद्दलचा निकाल दिलेला आहे. प्रश्न क्रमांक तीन आपल्या समोर आहे मित्रांनो, एकदा प्रश्न बघून घ्या कशा पद्धतीनं प्रश्न विचारलेला आहे. सर्वोच्च न्यायालयासंबंधी खालील विधानांचा विचार करा. कुठले कुठले विधान आहेत? अ, सर्वोच्च न्यायालयाचा रचनेसंबंधी संविधान समितीने एस वरदाचारी एस वरदाचारी यांच्या नेतृत्वाखाली अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती. ब, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली. क, सर्वोच्च न्यायालयाचे पहिले न्यायाधीश हरिलाल कनिया एच के कनिया हे होते. आणि ड, सर्वोच्च न्यायालयाचे चार खंडपीठ आहेत. याबद्दल त्या ठिकाणी योग्य अ, ब, क, ड चारही पर्याय एकदा बघून घ्या. याच्यापैकी कोणते पर्याय बरोबर आहेत बघूयात एकदा. सर्वोच्च न्यायालयाच्या रचनेसंदर्भात एस वरदाचारी यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी बनली होती. मित्रांनो, एक वेगळी गोष्ट तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये सांगतोय. एस वरदाचारी हे काही आपल्या घटना समितीच्या किंवा संविधान सभेचे मूळ सदस्य नव्हते. ॲडहॉक पद्धतीनं विशेष सल्लागार म्हणून त्यांना आपण संविधान सभेमध्ये पाचारण करण्यात आले होते. असे हे एस वरदाचारी होते. ही थोडी वेगळी माहिती त्यांच्याबद्दल सांगूयात आपण.
ब काय आहे? सर्वोच्च न्यायालयाची स्थापना अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली. याला सर्वोच्च न्यायालय स्थापना दिन देखील म्हणलं जातं. या अर्थाने अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. मित्रांनो, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेला काय होणार आहे? किती वर्ष पूर्ण होणार आहेत? पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. आणि मग त्या दिशेनं सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी म्हणजे पंच्याहत्तरवी साजरी करण्याच्या दिशेनं त्या ठिकाणी कार्य सुरू आहे. असं सर्वोच्च न्यायालयाबद्दल एक ॲडिशनल माहिती. सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश हरिलाल, काही पुस्तकामध्ये हरिलाल असं पूर्ण दिलंय, तर एच एल कनिया असं या ठिकाणी कनिया एच एल कनिया देखील काही पुस्तकात दिलेलं आहे. तर हेही विधान बरोबर आहे. सर्वोच्च न्यायालयाचे चार खंडपीठ आहेत. नाही, सर्वोच्च न्यायालयाचं एकही खंडपीठ नाही. सर्वोच्च न्यायालयाचे किंबहुना खंडपीठच नाहीत. म्हणून बघ बघा अ बरोबर आहे, ब बरोबर आहे आणि क बरोबर आहे. म्हणून प्रश्नाचं उत्तर काय आहे? तीनचा पर्याय तीन. प्रश्न क्रमांक तीन पर्याय उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. या अर्थाने त्या ठिकाणी त्याचं एक्सप्लेनेशन आपल्या समोर आहे. चौथा प्रश्न, दोन हजार सतरा मध्ये बहुचर्चित किंवा वादग्रस्त सी एस कर्णार या प्रकार कर्णान याबद्दल त्या ठिकाणी योग्य विधान दिलं गेलं. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा वाचताना डिटेलमध्ये थोडासा करंट अफेअरच्या दृष्टीनं अपेक्षित आहे. या प्रश्नाचा विचार तुम्ही करावा. साधारणतः याच्याबद्दल काय विधान बरोबर आहेत आणि काय चूक आहे हे ओळखून घ्या. या ठिकाणी घ्यायचं आपल्याला काय आहे, अ ब क हे चारही विध-, तिन्ही विधान एकदा बघून घ्या आणि त्या अनुषंगाने चारचा योग्य पर्याय काय आहे बघा. न्यायालयाचा अवमान प्रकरणी कंटेम्प्ट ऑफ कोर्ट असं म्हणलं जातं. शिक्षा झालेले ते देशातील पहिले न्यायाधीश आहेत. ते मद्रास उच्च न्यायालय न्यायाधीश होते. क एकशे एकोणतीसाव्या कलमानुसार दहा रुपये दहा रुपये दंड आहे. न्यायालयाचा अवमान प्रतिबंध करण्यासाठी एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्यान्वये एक वर्ष कैद व आर्थिक दंडाची तरतूद आहे. आता इथे तिन्ही पर्याय तुमच्या समोर आहेत, त्याच्यापैकी आपल्याला बरोबर पर्याय ओळखायचा आहे. न्यायालय कंटेम्प्ट ऑफ कोर्ट प्रकरणी ते पहिले असे सी एस कर्णान हे पहिले असे न्यायमूर्ती आहेत ज्यांना शिक्षा करण्यात आलेली आहे. त्यावेळेस ते मद्रास उच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती म्हणून काम करत होते. पण मित्रांनो, हा पर्याय क मात्र त्या ठिकाणी चूक आहे, कारण याच्याबद्दल मूळ तरतूद या पद्धतीची नव्हती. ती प-, तरतूद कशी नंतर करण्यात आली तर एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्यान्वये त्याच्यामध्ये बदल करण्यात आले होते. आणि म्हणून न्यायालय हे अ बरोबर ब बरोबर क चूक आहे, या पद्धतीनं अ आणि ब सत्य आहे असं हा तिसरा पर्याय बरोबर आहे. थोडंसं याच्याबद्दल दोन हजार सतरा मध्ये न्यायालय अवमान प्रकरणी हे असे न्यायमूर्ती होते ज्यांनी मद्रास उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी मुख्य न्यायमूर्ती म्हणून देखील योगदान त्या ठिकाणी दिलं होतं. तर त्यांना या पद्धतीची शिक्षा घोषित करण्यात आली होती. पाचवा प्रश्न आपल्या समोर आहे. काय आहे पाचव्या प्रश्नाचं उत्तर? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. सध्याच्या न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी अस्तित्वात असलेली कॉलेजियम ऐवजी हा आयोग स्थापन करण्यात आला. विधान ब, राज्यघटनेच्या कलम एकशे चोवीस ए या कलमात त्याला घटनात्मक दर्जा घटना दुरुस्तीद्वारे देण्यात आलेला आहे. क, त्यासाठी संसदेनं नव्याण्णवी घटना दुरुस्ती केली आहे. आणि ड, न्यायाधीशांच्या चौथा खटला फोर्थ जजेस केस दोन हजार पंधरा मध्ये सर्वोच्च न्यायालयाने हा आयोग घटनाबाह्य दर्शविला व नव्याण्णवी घटना दुरुस्ती रद्द केली. मित्रांनो, सध्याच्या त्यावेळेस हा दोन हजार कधी निकाल आलेला आहे हा दोन हजार पंधरा मध्ये, त्यावेळेस कुठली पद्धत होती? कॉलेजियम पद्धत. त्याच्याऐवजी कुठली पद्धत लागू करण्यात आली होती? हा न्यायालयीन judicial appointment, national judicial appointment commission N JAC असं म्हटलं जात होतं. नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट कमिशन असं देखील त्याला म्हटलं जात होतं. राज्यघटनेच्या कलम क्रमांक एकशे चोवीस ए मध्ये नव्याण्णव्या घटना दुरुस्तीनुसार बदल करण्यात आला आणि एनजॅकला घटनात्मक दर्जा देखील त्या ठिकाणी देण्यात आला होता. त्यासाठी संसदेनं कितवी घटना दुरुस्ती केली? नव्याण्णवी घटना दुरुस्ती केली. कोणत्या वर्षी केली होती ती? दोन हजार पंधराची त्या ठिकाणी घटना दुरुस्ती विचारात घेतली गेली किंवा दोन हजार पंधरा मध्ये हा खटला त्यांच्या समोर आला. यालाच फोर्थ जजेस केस टू थाउजंड फिफ्टीन असं म्हटलं जातं. याद्वारे नव्याण्णवी घटना दुरुस्ती काय करण्यात आली? रद्द करण्यात आली. आणि म्हणून मित्रांनो, पाचव्या प्रश्नाचं योग्य पर्याय आपल्या समोर आहे ज्याच्यामध्ये सर्व सत्य आहे. अ, ब, क आणि ड देखील सत्य आहे. या अनुषंगाने हा पर्याय करेक्ट आहे, सर्व सत्य. सहावा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार भारतीय संविधानाने कोणाला दिला आहे? सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची संख्या एक्झॅक्टली कोण ठरवतं? राष्ट्रपती, संसद, सरन्यायाधीश की सर्वोच्च न्यायालय कामाच्या व्याप्तीनुसार स्वतः ठरवतं, म्हणजेच कामाच्या स्वरूपानुसार. म्हणजे राष्ट्रपतींचा हा अधिकार आहे का संसदेचा आहे की सरन्यायाधीशांचा आहे, याबद्दल हा सहावा प्रश्न आहे. मित्रांनो, सहाव्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आपल्याला त्या ठिकाणी काय आहे बघायचंय. संसद याबद्दलचा राष्ट्रपती ठरवतात का? नाही. सरन्यायाधीश नाही. स्वतः सर्वोच्च न्यायालय ठरवतं का? नाही. संसद ठरवतं, याबद्दल संसदेला हा अधिकार आहे. म्हणून याबद्दलची तरतूद सध्या जर म्हणाल दोन हजार चोवीस मध्ये एक सरन्यायाधीश आणि तेहतीस इतर न्यायमूर्ती मिळून चौतीस न्यायमूर्तींचं कॉम्पोजिशन आहे. भविष्यामध्ये याच्यामध्ये बदल करण्याचे अधिकार संसदेला आहे. सातवा प्रश्न आहे आपल्यासमोर, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या वेतनाबाबत आणि निवृत्ती वेतनाशी निगडीत असणारा हा प्रश्न आहे. या अनुषंगाने सातव्या प्रश्नाचं आपल्यासमोर चार पर्याय दिलेले आहेत आणि चार पैकी तुम्हाला कोणता पर्याय बरोबर वाटतो ते त्या ठिकाणी बघा. आणि या अनुषंगाने एक, दोन, तीन, चार पैकी आपल्याला कुठला पर्याय बरोबर आहे ते त्या ठिकाणी ठरवायचं आहे. चार पर्याय आहेत, याच्यापैकी कुठलाही एक पर्याय, कुठला तरी एक पर्याय बरोबर आहे की त्या ठिकाणी ते सांगायचं आहे. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचं वेतन राज्यांच्या संचित निधीतून दिलं जातं, तर निवृत्ती वेतन केंद्राच्या संचित निधीतून. निवृत्ती वेतन केंद्राकडे चाललंय, न्यायाधीशांचं वेतन राज्याच्या संचित निधीकडे चाललंय, एक नंबरचा पर्याय. दोन, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचं वेतन केंद्राच्या संचित निधीतून, वेतन केंद्राच्या संचित निधीतून असं म्हणतायत, तर निवृत्ती वेतन राज्याच्या संचित निधीतून असं त्या ठिकाणी आहे. वेतन दोन्ही म्हणजे केंद्र आणि राज्याच्या संचित निधीतून. इथं सत्तर तीस प्रमाण सांगितलेलं आहे. सत्तर तीस असं कुठलंही प्रमाण नाही, दोन्ही केंद्र सरकार देणार नाही. या ठिकाणी निवृत्ती वेतनाची जबाबदारी केंद्र सरकार घेणार नाही, कारण या ठिकाणी उच्च न्यायालयातील न्यायमूर्तींचं वेतन हे त्या राज्यासाठीचं कार्य करताना त्या ठिकाणी करतायत म्हणून राज्याच्या संबंधित राज्याच्या संचित निधीतून द्यायचंय. पण एक न्यायमूर्ती, उच्च न्यायालयातील एक न्यायमूर्ती अनेक उच्च न्यायालयामध्ये आपलं योगदान देत असतात, म्हणून वेगवेगळ्या ज्या वेळेस त्या राज्यासाठी ते कार्य करतात संबंधित उच्च न्यायालयामध्ये, तेव्हा वेतन देण्याची जबाबदारी संबंधित राज्याची. तर निवृत्ती पश्चात मात्र देशभरातील विविध उच्च न्यायालयात काम केल्यामुळं सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा केंद्र सरकारच्या संचित निधीतून त्या ठिकाणी ते काय दिलं जातं, निवृत्ती वेतन दिलं जातं. या अर्थाने सातचं उत्तर काय आहे, एक. आठवा प्रश्न आहे, न्यायालयाचा प्राधिलेख काढण्याचा जो अधिकार आहे, या अर्थाने हे पर्याय अ ब क आपल्या समोर आहेत. आठवा प्रश्न पुन्हा एकदा बघा मित्रांनो, त्याच्याबद्दल काय सांगितलेलं आहे. उच्च न्यायालयाचे प्राधिलेख अधिकार क्षेत्र हे सर्वोच्च न्यायालयाच्या प्राधिलेख अधिकार क्षेत्रापेक्षा व्यापक आहेत, ब्रॉडर आहेत. ब, सर्वोच्च न्यायालयात फक्त प्राधिलेख मूलभूत हक्कांबाबत प्राधिलेख दाखल करता येतात, तर उच्च न्यायालयात साधारण कायद्याबाबत पण प्राधिलेख दाखल करता येतात. या अनुषंगाने क, उच्च न्यायालयाने मूलभूत हक्कांबाबत दिलेल्या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात जाता येते येत नाही किंवा याचिका दाखल करता येत नाही, या अनुषंगाने त्या ठिकाणी आहेत. उच्च न्यायालयाचे प्राधिलेख अधिकार क्षेत्र सर्वोच्च न्यायालयाच्या प्राधिलेख अधिकार क्षेत्रापेक्षा व्यापक आहे, बरोबर आहे हे विधान. हे बरोबर का आहे याचं कारण खाली इनडायरेक्टली विधान ब मधून दिलंय, कारण सर्वोच्च न्यायालय फक्त प्राधिलेख मूलभूत हक्कांबाबत त्या ठिकाणी प्राधिलेख दाखल करता येतात, तर उच्च न्यायालयामध्ये साधारण कायद्यानुसार कायद्याबाबत सुद्धा प्राधिलेख दाखल करता येतात. प्राधिलेख करणं म्हणजे व्यक्तीने कलम बत्तीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाकडे दाद मागणं आणि कलम दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालयाकडे विशिष्ट मूलभूत हक्कांच्या पुनर्स्थापनेसाठी दाद मागणं, या अनुषंगाने हा प्रश्न आहे. आणि इथं मात्र हे चूक आहे, कारण याचिका दाखल करता येत नाही असं नाही, तर दाखल करता येते असाच त्याचा करेक्ट पर्याय आहे. या अर्थाने अ आणि ब बरोबर आहे, म्हणून या ठिकाणी आठ आठव्या नंबरचा जो प्रश्न आहे त्याचा करेक्ट उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक एक असा आहे.
नऊ, वीस जुलै दोन हजार सोळा रोजी सर्वोच्च न्यायालयाने न्यायापर्यंत पोहोच, ॲक्सेस टू जस्टिस हा नागरिकांचा मूलभूत अधिकार असल्याचा निकाल दिला. कोणत्या कलमान्वये किंवा अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाने या अधिकाराचा निकाल दिला किंवा याबाबत कुठल्या कलमाचा रेफरन्स म्हणून वापर करण्यात आला, या अनुषंगाने आपल्याला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. मित्रांनो, आपल्यासमोर कलम चौदा कायद्यापुढे समानता आहे, कलम पंधरा धर्म, वंश, जात, लिंग यानुसार भेद केला जाणार नाही, कलम वीस विशिष्ट परिस्थिती संरक्षण मिळण्याबाबत, तर कलम एकवीस हे जीविताच्या संदर्भातला आहे. ॲक्सेस टू जस्टिस हा जी व्यक्तीचा जीविताच्या संदर्भातील निगडीत अधिकार आहे असा रेफरन्स जुलै दोन हजार सोळा मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि म्हणून तो हा खटला. वीस जुलै दोन हजार सोळाला एक्झॅक्टली हा निकाल सुप्रीम कोर्टाने दिलेला होता. लोकन्यायालय किंवा लोक अदालत ही मूळ संकल्पना कुणी पायोनियर आहे? सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायमूर्ती म्हणून त्यांनी काम केलं होतं. कोण आहेत ते? तर त्या ठिकाणी जस्टिस पी एन भगवती हे त्या ठिकाणी लोकन्यायालय किंवा लोक अदालत या संकल्पनेचे जनक म्हटले जातात. एक्झॅक्टली ती संकल्पना त्यांनी मांडलेली आहे. लोकन्यायालय ही संकल्पना सर्वांसाठी आणि सर्वांपर्यंत न्यायपालिका या अर्थाने त्याचा संबंध आहे. न्यायमूर्ती पी एन भगवती यांनी या संकल्पनेचा पहिल्यांदा भारतासाठी वापर केला असं त्याचा संदर्भ आहे. उच्च न्यायालयाच्या पहिल्या मुख्य न्यायाधीश होण्याचा मान कुणाला मिळाला होता, ज्यांचा अलीकडेच त्यांचा मृत्यू पण झालेला आहे? सुजाता मनोहर, फातिमा बीबी, व्ही एस रमादेवी, लीला सेठ वगैरे वगैरे. तर याच्यापैकी अलीकडेच नुकतंच लीला सेठ यांचं निधन झालेलं आहे. लीला सेठचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो, कारण लीला सेठ यांनी उच्च न्यायालयाच्या कोणत्याही, भारतातील कोणत्याही उच्च न्यायालयाच्या पहिल्यांदा एक अशी महिला ठरल्या ज्यांनी मुख्य न्यायमूर्तीपद भूषवलेलं आहे. कधी भूषवलंय? पाच ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये सॉरी हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्ती म्हणून त्यांनी योगदान दिलंय, म्हणून हा त्यांचा विशेष बहुमान मानला जातो. याशिवाय मित्रांनो, दिल्ली हायकोर्टाच्या महिला न्यायाधीश म्हणून, दिल्ली हायकोर्टाच्या पहिल्या न्यायाधीश म्हणून त्या काम केल्या. त्याच्यानंतर त्यांना एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये प्रमोट करण्यात आलं हिमाचल प्रदेशच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्ती म्हणून त्यांनी त्या ठिकाणी योगदान दिलं, ज्यांचं अलीकडेच निधन झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, लीला सेठ यांचा एक मुलगा आहे ज्यांनी लिहिलेलं एक महत्वाचं पुस्तक आहे बुकर पारितोषिक प्राप्त विक्रम सेठ हा त्यांचा मुलगा आहे लीला सेठ यांचा. या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी या प्रश्नाला थोडंसं बघू शकतो. काय आहे बारावा प्रश्न? पुढे बारावा प्रश्नाबद्दल आपण त्या ठिकाणी विचार करताना पुढीलपैकी योग्य पर्याय बघायचा आहे आपल्याला. विधान अ, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास निवृत्तीनंतर भारतीय भूक्षेत्रात कोणत्याही न्यायालयात वकिली करण्यास बंदी आहे. नंतर विधान ब, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास मात्र सर्वोच्च न्यायालय व इतर उच्च न्यायालयात वकिली करता येते.
इतर न्यायालयात मात्र बंदी आहे. म्हणजेच संबंधित उच्च न्यायालयात त्या ठिकाणी कामकाज करता येत, सर्वोच्च न्यायालयात व इतर न्यायालयात त्या ठिकाणी बंदी आहे. या अनुषंगाने त्या ठिकाणी प्रश्न आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तींना देशातील इतर कोणत्याही न्यायालयात न्यायमूर्ती म्हणून कामकाज करता येत नाही. उच्च न्यायालयामध्ये मात्र ज्या उच्च न्यायालयात ते मुख्य न्यायाधीश म्हणून काम करत असतील त्या उच्च न्यायालय वगळता इतरत्र त्यांना मात्र त्या ठिकाणी वकिली म्हणून काम करता येतं. इव्हन बॉम्बे हायकोर्टामध्ये एखादा न्यायमूर्ती म्हणून काम केलेला वकील पुढे व्यक्ती पुढे सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील वकिली करू शकतो किंवा मद्रास हायकोर्टामध्ये जाऊन देखील वकिली करू शकतो. या अनुषंगाने विधान दोन्ही विधान हे सत्य आहे. बारा तसं पर्याय आहे तीन. तेरा, खालील न्यायालयीन पुनर्विलोकन संदर्भात एक संकल्पना त्या ठिकाणी मांडण्यात आली होती. प्रश्न क्रमांक तेरा ज्याचं उत्तर त्या ठिकाणी आपल्याला योग्य पद्धतीने बघायचं आहे. तेरा एक, तेरा त्या ठिकाणी तेराचं अ ब क आपल्या समोर आहे. एक, ही संकल्पना प्रथम अमेरिकेत उदयाला आली. कुठली? न्यायालयीन पुनर्विलोकन. न्यायालयीन पुनर्विलोकन ही संकल्पना अमेरिकेत उदयास आली. विधान अ. विधान ब, अमेरिकन सर्वोच्च न्यायालयामध्ये जॉन मार्शल हे त्या ठिकाणी न्यायमूर्ती होते, ज्यांच्या समोर त्या ठिकाणी मार्बरी वर्सेस मॅडिसन हा अठराशे तीनचा खटला आहे, याच्यामध्ये प्रथम त्याचा वापर करण्यात आला. भारतीय राज्यघटनेत सुद्धा न्यायालयीन पुनर्विलोकन संकल्पना स्पष्टपणे उल्लेख आहे. तर हे विधान चूक आहे मित्रांनो, असा कुठलाही उल्लेख भारतीय राज्यघटनेत नाही. मात्र ही संकल्पना प्रथम अमेरिकेत उदयास आली का? हो, अठराशे तीनच्या मार्बेरी वर्सेस मॅडिसन या या खटल्यामध्ये जॉन मार्शल यांनी न्यायालयीन पुनर्विलोकन ही संकल्पना प्रथमच मांडली होती. अ आणि ब सत्य आहे, म्हणून तेरा एक. चौदा, न्यायालयीन सक्रियता, न्याय ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम असं आपण त्यांना म्हणू. प्रश्न क्रमांक चौदा आपल्या समोर आहे. बघा प्रश्न क्रमांक चौदाचं काय उत्तर येतंय. अ, ही संकल्पना अमेरिकन इतिहासकार आर्थर श्रिंगर श्लेशिंगर यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये पहिल्यांदाच कॉइन केली होती. ब, भारतात ही संकल्पना सर्वप्रथम व्ही आर कृष्ण अय्यर एकोणीसशे एकोणऐंशीच्या खटल्यात प्रथमच त्यांनी वापरली होती. आणि हा खटला होता त्या ठिकाणी पुष्पा कपिला हिंगोराणी यांनी हा खटला त्या ठिकाणी दाखल केला होता. हसन त्या ठिकाणी हा खटला होता हसेनारा खातून वर्सेस बिहार राज्य सरकार एकोणीसशे एकोणऐंशीचा खटला होता. तर या पद्धतीने विधान अ बरोबर आहे. हो.
यांनी, सर आर्थर यांनीच ही पहिल्यांदा एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये अमेरिकेमध्ये ही संकल्पना कॉईन केली किंवा वापरली. भारतात ही संकल्पना प्रथमच एकोणीसशे एकोणऐंशीच्या त्या ठिकाणी पुष्पा हिंगोराणी यांनी दाखल केलेल्या खटल्याच्या अनुषंगाने हसनौरा त्या ठिकाणी हसेनारा खातून वर्सेस बिहार राज्य सरकार खटल्यामध्येच ती त्या ठिकाणी पहिल्यांदा प्रथम मांडण्यात आली. चौदा त्या अर्थाने त्याचं काय उत्तर देता येईल आपल्याला, तर चौदाचा पर्याय बघा तुमच्या समोर आहे. याच्यापैकी योग्य पर्याय म्हणजे सर्व विधानं सत्य आहेत असं आपण म्हणू शकतो. अ ब क तिन्ही सत्य आहेत. पंधरा, पुढीलपैकी विधानं अ ब क विचारात घ्या आणि त्या ठिकाणी योग्य पर्याय निवडा. पुन्हा एकदा पंधराव्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी काय येतंय बघा. आपल्याला काय विचारात घ्यायचंय, अ ब क विचारात घ्यायचं आहे आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी हा पर्याय दिलेला आहे. भारतात कौटुंबिक न्यायालय कायदा एकोणीसशे चौऱ्याऐंशी अंतर्गत कौटुंबिक न्यायालय स्थापन करण्यात येत आली. कलम दोनशे पस्तीस नुसार हे न्यायालय उच्च न्यायालयाचे अधीनस्थ न्यायालय म्हणून काम करतंय. महाराष्ट्रात पहिले कौटुंबिक न्यायालय म्हणून त्या ठिकाणी काय काम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये PUNE येथे त्याची स्थापना झाली. तर या ठिकाणी काय आहे, विधान अ ब क हे बरोबर आहे, हे या पद्धतीनं त्या ठिकाणी काय सांगता येईल आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देता येईल. सोळा, खालीलपैकी अचूक पर्याय निवडा. काय आहे अचूक पर्याय? सोळाचं उत्तर त्या ठिकाणी काय पुढीलपैकी देता येते बघा. विधान अ ब क ड चार विधानं आपल्या समोर आहेत. राष्ट्रपती राष्ट्रपती पंतप्रधानांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतात. राष्ट्रपती सरन्यायाधीशांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतात. सरन्यायाधीश राष्ट्रपतींना पद आणि गोपनीयतेची शपथ देतात. तर त्या ठिकाणी लोकसभा सभापती हे सदस्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतात. या अर्थाने मित्रांनो ह्या शपथेचा नमुना आपल्या राज्यघटनेतील परिशिष्ट क्रमांक तीन मध्ये शपथेचे नमुने दिलेले आहेत. या अनुषंगाने विधान अ बरोबर आहे, ब बरोबर आहे आणि ड ही बरोबर आहे. अ ब क आणि ड हे विधान बरोबर आहे. सतरावा प्रश्न आपल्या समोर त्या ठिकाणी असा देऊ शकतो आपण. काय आहे सतरावा प्रश्न? पुढीलपैकी विधानं आपल्याला विचारात घ्यायची आहेत आणि यापैकी योग्य ते विधान ओळखायचं आहे. कुठलं विधान त्या ठिकाणी बरोबर आहे आणि कुठलं विधान चूक आहे हे त्या ठिकाणी ओळखायचं आहे. भारतातील प्रमुख महानगरांपैकी दिल्ली येथे उच्च न्यायालय सर्वात अगोदर स्थापन झालं. विधान अ. ब, राज्यघटनेनं प्रत्येक घटक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असण्याची तरतूद केलेली आहे. विधान क, दोन किंवा अधिक राज्य वा केंद्रशासित प्रदेशांसाठी एकच उच्च न्यायालय स्थापण्याचा अधिकार संसदेला आहे. आणि ड मेघालय, मणिपूर आणि उत्तराखंड उच्च न्यायालयाची स्थापना एकाच वेळी म्हणजे तेवीस मार्च दोन हजार तेरा मध्ये झालेली आहे. तर याचा करेक्ट पर्याय आपल्या समोर या ठिकाणी निवडायचा आहे. सतरावा प्रश्न आहे ज्याचं उत्तर काय बघायचं आहे. तर राज्यघटनेनं प्रत्येक घटक राज्यासाठी उच्च न्यायालयाची तरतूद हे बरोबर आहे. एक किंवा अधिक राज्यांसाठी एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला त्या ठिकाणी ही तरतूद भाषावार प्रांतरचना अस्तित्वात आल्यानंतर मात्र एकाहून अधिक राज्यांसाठी एक उच्च न्यायालय कार्यरत असेल हे त्या ठिकाणी बरोबर आहे. दोन हजार तेराला काही मेघालय मणिपूरसाठी तर वेगळं उच्च न्यायालय अस्तित्वात आलं नाही आणि दिल्लीमध्ये काही मेट्रोपॉलिटन म्हणून उच्च न्यायालय पहिल्यांदा आलेलं नाही आहे. दिल्लीला उच्च न्यायालय एकोणीसशे सहासष्ट मध्ये अस्तित्वात आलंय, तर अठराशे बासष्ट मध्ये पहिल्यांदा कलकत्ता उच्च न्यायालय अस्तित्वात आलं होतं. त्या अनुषंगाने या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ब आणि क बरोबर आहे, या नात्याने पर्याय क्रमांक दोन. अठरा. आता योग्य जोडा त्या ठिकाणी लावायच्या आहेत. काय आहे अठराचा पर्याय योग्य पद्धतीने? तर केंद्र सूचीतील विषय काय आहे? उच्च न्यायालयाची रचना हा केंद्र सूचीचा भाग आहे का? हो. उच्च न्यायालयाचे अधिकारी व सेवक म्हणजे त्याच्या अधीनस्थ येणारे कर्मचारी हा राज्यसूचीच्या कामकाजाचा भाग आहे. समवर्ती सूचीमध्ये न्यायाचे प्रशासन म्हणजेच सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि अधीनस्थ न्यायालयाच्या प्रशासनाबद्दल आदेश किंवा स्वरूप कसं असेल हे समवर्ती सूचीमध्ये दिलंय. या नात्यानं अ, ब, क तिन्ही विधान आपल्याला बरोबर आहेत. या नात्याने हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयाने इंदिरा गांधींची खासदार म्हणून झालेली निवड रद्द केली होती. त्याचं योग्य ते कारण काय होतं? निवडणुकीतील भ्रष्टाचार, निवडणुकीतील शासकीय यंत्रणेचा गैरवापर अथवा उमेदवारी अर्ज भरताना चुकीची माहिती दिली. मित्रांनो, आत्ताच वीस नोव्हेंबरला त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक झालेली आहे. तेवीस तारखेला रिझल्ट देखील आलेले आहेत. तत्पूर्वी मे दोन हजार चोवीसला लोकसभेच्या निवडणुका झाल्यात, त्या अनुषंगाने हा प्रश्न होता. या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये साधारणतः हा खटला दाखल करण्यात आला. बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तरला याचा रिझल्ट आला आणि कारण देण्यात आलं निवडणुकीत शासकीय यंत्रणेचा गैरवापर या कारणास्तव इंदिरा गांधींची खासदारपदी झालेली निवड रद्द करण्यात आली. आणि परिणामी आपल्याला माहिती आहे मित्रांनो, याचमुळं इंदिरा गांधींनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला देशामध्ये काय केली, आणीबाणी देखील जाहीर केली. या पद्धतीनं हा प्रश्न आपल्याकडे विचारण्याचा उद्देश होता.
विसावा प्रश्न थोडासा वेगळा आहे मित्रांनो, थोडासा वेगळा आहे. काय आहे वेगळा म्हणजे, तर अमेरिकन उच्च सर्वोच्च न्यायालयाच्या बद्दल न्यायाधीशांच्या निवृत्तीचं वय विचारलं आहे. हा प्रश्नाचं उत्तर एक्झॅक्टली मित्रांनो अपेक्षा ही आहे, तुम्ही आठवी ते बारावी पर्यंतची पाठ्यपुस्तकं वाचा, या पाठ्यपुस्तकामधलाच हा प्रश्न त्या ठिकाणी आपण विचारलेला आहे. उद्देश हा आहे की तुम्ही पाठ्यपुस्तकांकडे दुर्लक्ष करू नये. अगदी मी त्याचं ओरिजिन सांगतो क्वेश्चनचं कुठं आहे, तर आठवी ते बारावीच्या पुस्तक पाठ्यपुस्तकामधला हा विशेषतः प्रश्न मी घेतलेला आहे. पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो, आयुष्याच्या अंतापर्यंत नो रिटायरमेंट एज, जोपर्यंत मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या हा न्यायमूर्ती सक्षम आहे तोपर्यंत तो न्यायमूर्ती म्हणून योगदान देऊ शकतो, असा साधारणतः याचा संदर्भ आहे. आणि म्हणून विसाचं वीस प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. याचं कुठलंही एज लिमिट नाही, no limit, no age limit या अर्थाने. मित्रांनो thank you या न्यायपालिका विषयक याच्या एम सी क्यू सिरीजमध्ये. याच्या पुढे मित्रांनो आपल्याला पुढे पुढच्या नेक्स्ट सत्रामध्ये पुढच्या एका विषयासाठी पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी बघणार आहे. आज सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, कनिष्ठ न्यायालय बघितलं. पुढच्या वेळेस आपण चार डिसेंबरला भेटू, तेव्हा त्या ठिकाणी कार्यकारी मंडळ, प्रांतिक कार्यकारी मंडळाशी आपण निगडीत असणारी प्रश्नमालिका आपल्या समोर घेणार आहे. तोपर्यंत मित्रांनो the unique academy Puneच्या वतीने धन्यवाद. अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी ही एम सी क्यू सिरीज पूर्ण के त्यातलं काही एक सत्र आज पूर्ण केलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.